नमस्कार मित्रांनो, Jyotish katta gk या चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार दोन हजार पंचवीस हे वर्ष खऱ्या अर्थाने खास ठरणार आहे, कारण या वर्षात अनेक ग्रहांच्या मोठ्या हालचाली पाहायला मिळणार आहेत. अनेक राशींच्या लोकांच्या आयुष्यात मोठा बदल घडून येणार आहे. त्यापैकी मार्च दोन हजार पंचवीस हा महिना ग्रहांच्या मोठ्या हालचालींचा विशेष महिना असेल. मार्च महिना सुरू होताच म्हणजेच एक मार्च रोजी सूर्य शुक शुक्राच्या शुभ संयोग बनत आहे, ज्यामुळे विविध राशींच्या लोकांची रखडलेली कामे पूर्ण होऊ लागतील आणि नकारात्मक गोष्टी दूर होतील. सूर्य शुक्राचा शुभ संयोग ज्योतिषशास्त्रानुसार शनिवार एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ नऊ वाजून चौतीस मिनटं वाजल्यापासून सूर्य आणि शुक्र एकमेकांपासून तीस अंशावर येऊन शुभ द्वा द्वादश योग्य तयार करतील. ज्योतिषांच्या मते सूर्य आणि शुक्राच्या या शुभ संयोगामुळे या पाच राशींच्या लोकांना अपार धन आणि प्रसिद्धी मिळू शकते. ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेऊया या पाच भाग्यशाली राशी कोणत्या आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पहिले रास आहे मेष रास. करिअरमध्ये यश मिळण्याची शक्यता. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य आणि शुक्राच्या द्वादश योग योगाच्या शुभ प्रभावामुळे या राशीच्या लोकांमध्ये आत्मविश्वास, साहस वाढेल. या योगाच्या सकारात्मक प्रभावामुळे मेष राशीच्या लोकांना त्यांच्या करिअरमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिती मजबूत होईल. व्यवसाय व्यावसायिक सहली आणि भेटीतून लाभ होईल लाभ होतील आणि नवीन सौदे आणि करार तुमच्या व्यवसायात वाढ घडवून आणतील. तुमचे आकर्षण आणि व्यक्तिमत्व उज्ज्वल. प्रेमसंदर्भात गोडवा गोडवा राहील. आरोग्य उत्तम राहील. वृषभ राशीचं आहे नशीब आणि समृद्धीची शक्यता. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य आणि शुक्राच्या शुभ संयोगामुळे या राशींच्या लोकांसाठी नशीब आणि समृद्धीची शक्यता आहे. हा तुमचा भाग्यशाली काळ ठरू शकतो. व्यवसायातून मोठा पैसा मिळण्याची शक्यता आहे. योग्य धोरणाचे अनुसरण करा. या योगामुळे वृषभ राशीच्या लोकांची संपत्ती आणि सुखसुविधांमध्ये वाढ होईल. तुमचा आत्मविश्वास वाढवून तुम्ही तुमचे ध्येय साध्य करण्यात यशस्वी व्हाल. प्रेम आणि वैवाहिक संबंधावर विश्वास वाढल्याने संबंध अधिक दृढ होतील. तर पुढची रास आहे सिंह. मान प्रतिष्ठा मिळण्याची शक्यता. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य हा सिंह राशीचा स्वामी आहे. जेव्हा शुक्र सूर्यासोबत शुभ योग बनवतो तेव्हा तो योग सिंह राशीच्या लोकांना वैभव आणि प्रतिष्ठा मिळवून देतो. सूर्य आणि शुक्राच्या द्वादशांच्या संयोगामुळे सिंह राशीच्या लोकांना समाजात अपार मान प्रतिष्ठा मिळण्याची शक्यता आहे. तुमचे व्यक्तिमत्व आकर्षक होईल. लोक तुमच्यावर खूप प्रभावित होतील. तुम्ही तुमच्या क्षेत्रात अतुलनीय यश मिळवू शकता. प्रेम आणि नातेसंबंधात सुखद अनुभव येतील. तुम्हाला चांगले आरोग्य लाभेल. तूळ वैवाहिक संबंधात आनंद मिळेल.
ज्योतिषशास्त्रानुसार शुक्र हा तूळ राशीचा स्वामी आहे. जेव्हा सूर्य हा राशीचा स्वामी शुक्राशी द्वादश शुभ योग तयार करतो तेव्हा हा योग तूळ राशीच्या लोकांसाठी सुसंवाद आणि सौंदर्य आणतो. तूळ राशीच्या लोकांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी यश मिळेल, जे एक चांगले यश असेल. आर्थिक स्थिती सुधारल्याने जीवनात संतुलन येईल. या योगामुळे तूळ राशीच्या लोकांना प्रेम आणि वैवाहिक संबंधात आनंद मिळेल. त्यांचे आकर्षण वाढेल. ना नवीन नातेसंबंध निर्माण होईल होऊ शकतात. तर पुढची मकर रास आहे. आर्थिक स्थिती मजबूत झाल्यामुळे चिंता दूर हो होतील. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य आणि शुक्र यांच्या द्वादश संयोगाने तयार झालेल्या या शुभ योगाने मकर राशीच्या लोकांच्या महत्त्वाकांक्षा पूर्ण होईल. त्यांना जीवनात अपार यश मिळू शकते. या संयोगामुळे मकर राशीच्या लोकांना त्यांच्या करिअरमध्ये मोठे यश मिळू शकते. त्यांचा आत्मविश्वास वाढेल आणि ते त्यांचे ध्येय साध्य करू शकतील. व्यवसायात नवीन काम वाढू शकते, ज्यामुळे उत्पन्न वाढेल. नोकरी करणाऱ्यांना प्रेम आणि नातेसंबंध सुखद अनुभव येतील. आर्थिक स्थिती मजबूत झाल्यामुळे चिंता दूर होतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. तर भेटूया पुढच्यामध्ये आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा.